रॉयल किसान ऍग्रो फार्म, पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. ऋषिकेश जाधव यांचा फार्म आहे आणि यांच्याकडे विक्रीसाठी आहे उच्च गुणवत्तेची एक बिटल पाठ. अगदी चांगल्या एका वंशावळीतील चांगल्या बोकडाकडून पैदास झालेली ही बिटल पाठ आहे आणि एक चांगल्या क्वालिटीची जर आपल्याला ब्रिडिंग सेटअप करायचं असेल तर ही आपण पाठ नक्की खरेदी करू शकता. आपल्याला ही पाठ आवडली असल्यास ऋषिकेश जाधव साहेबांशी आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.
मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी, शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.